भद्रावती शहरात मालमत्ता कर, पाणीपट्टी कर सध्या वसूल केल्या जात असून त्या अनुषंगाने मागणी पत्रानुसार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मालमत्ता कर भरल्यास करावर कोणतेही व्याज लागणार नाही असे नगर परिषदेकडून सांगितले जात असताना सुद्धा मालमत्ता कर वेळेत भरूनही नागरिकांना अतिरिक्त व्याज द्यावा लागत असल्याने वेळेत कराचा भरणा करणाऱ्या नागरिकांवर हा अन्याय असून जोपर्यंत कर आकारणी करणाऱ्या प्रणालीतील तांत्रिक अडचणी दूर होत नाही तोपर्यंत नगर परिषदेने ऑफलाईन पद्धतीने कर द्यावा अशी मागणी जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद सदस्य प्रवीण चिमुरकर यांनी केली आहे.
नमस्कार, मी प्रवीण रामचंद्र चिमुरकर, सदस्य, जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद, चंद्रपूर. भद्रावती येथे कर आकारण्यात येणाऱ्या ऑनलाईन प्रणालीमध्ये त्रुटी आहे हे स्पष्ट दिसत असताना सुद्धा प्रशासनाने त्या प्रणालीद्वारे कर वसूल करणे चुकीचे आहे. वेळेत करणा भर कराचा भरणा करणाऱ्या नागरिकांवर हा अन्याय असून जोपर्यंत कराची आकारणी प्र- करणाऱ्या प्रणालीतील तांत्रिक अडचणी दूर होत नाही तोपर्यंत नगर परिषदेने ऑफलाईन पद्धतीने कर घ्यावा आणि लवकरात लवकर तांत्रिक अडचणी अ, दूर कराव्या.